मला सुरुवात अशी झाली माझी की मी कसब्यात असल्यामुळे माझी शाळा नुमवी, तर शाळेपासून नुमवी पथकामध्ये, शाळेच्या पथकामध्ये असल्यामुळं ती एक आवड होती. नंतर मग नुमवीमध्ये कसं शाळा सुटली आणि नुमवीचं पद्धत पथक असे आहे की फक्त एक गणपतीलाच असायचं, पण शाळेमध्ये असल्यामुळे एक लिमिटेड स्टॉक होता, कोण ओळखीचा नाही पाळखीचा नाही. पण नंतर मग जेव्हा पथकातली जी शाखेतली मुलं होती ती आपली आजारी शेजारी पाजारी असल्यामुळं एक एक त्यामध्ये एक इंटरेस्ट झाला, म्हणजे रादर दॅन पथक आणि शाळा यातलं एक पथक चूज केलं.
लहानपणीपासून बघत आलेलो dhol tasha, दरवर्षी लक्ष्मी रोडला बघायला जायचो शेवटच्या दिवशी, फार आवड होती, पण कधी असं स्पेशल असं निमित्त झालं नाही वाजवायला जायचं. सो आधीपासून ॲक्च्युली ऐकत आलेलो आधीच्या मित्रांचं जे होते पथकामध्ये दुसऱ्या वेगवेगळ्या, की फार रूड असतात लोकं, वाजवायला मिळत नाही, दादागिरी खूप चालते वगैरे वगैरे. पण इकडे आल्यावर कळालं की एकदम अपोजिट असतं, एकदम आपुलकीची लोकं असतात, सद्भावनेची लोकं असतात, आ- वाजवायला मिळतं, प्रत्येकाला वाजवायला मिळतं, कितीही गर्दी का ना असो.
म्हणजे आजकाल लोकांना तरुण वयात घाम घालणं म्हणजे काय हे तुम्हाला ढोलमध्येच मिळतं. म्हणजे तुम्ही जेव्हा बाप्पासमोर वाजवता तर तुम्ही तन मन धन पूर्ण विसरून त्या गोष्टीला एक मजा म्हणून करता. म्हणजे असं म्हणत नाही की बाबा मला इथं मिळालं काय मिळणार आहे, कारण लोकांना खूप असं वाटतं की अरे पैसे कमवतात वगैरे, पण असं काही नसतं. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही घाम घालता, जेव्हा लक्ष्मणाला ढोल बांधता, तो जो आवर असतो ना, जेव्हा लोकं टाळ्या वाजवतात, शिट्ट्या मारतात आणि जेव्हा तालाच्या किंवा ढोल ताशे गॅस ध्वज असेल, जेव्हा तुम्ही वाजवल्यानंतर जेव्हा लोकांच्या टाळ्या पडतात ना, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ते सुख कुठेच मिळत नाही.
पहिल्या दिवशी तर आलो तेव्हा सगळे सिनियर्सच वाजवत होते, ज्या पद्धतीने वाजवत होते म्हणलं बापरे, असं ज्या असं वाजवायला शिकायचं म्हणजे शिकायचं. ज्या पद्धतीने ढोल उचलतायत, ज्या पद्धतीने ठोका मारतायत, बास तसं शिकलं पाहिजे बास. जरी आम्ही चुकलो वाजवताना तरी ते आम्हाला आधीच रागवत वगैरे काहीच नाही, प्रेमाने बोलतात की थांब आधी बघ आमचं, मग शिक. मग जेव्हा बरोबर बरोबर आम्ही वाजवतो तेव्हा जी चेहऱ्यावर त्यांच्या स्माईल असते त्याने आम्ही खुश होतो.
तुमची पन्नास लोकांची संख्या असते, बरोबर? म्हणजे चाळीस ताशे, चाळीस चाळीस ढोल आणि दहा ताशे, ती लोकं एन्जॉय करून वाज वाजवतात. त्याला बघणारे जी लोकं असतात ना, त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य असतं, भले ते बसमध्ये असून दे, टू व्हीलर असून दे, ते आपण बघतात. जी लोकं बघतात ना, आणि चुकून माकून मंडळाचा अध्यक्ष असेल तो जर ही लोकं बघत असेल की रे हा ही चाळीस लोकं माझ्या मंडळाचं नाव किंवा हे आनंद, कारण शेवटी मंडळाचा एक उद्देश काय असतो, लोकांमध्ये आनंद आणायचा, बरोबर? ही गोष्ट मला खटकते. खटकते म्हणण्यापेक्षा एक एक बदल म्हण म्हणण्यापे एक बदल म्हणून म्हणू शकतो. तर ही गोष्ट मला वाटते ही चेंज व्हायला पाहिजे.
शेवटच्या दिवशीच लक्ष्मी रोडला एक्सपिरियन्स आला. डी जे वगैरे एवढे कोणी गर्दी नव्हती, पण जेव्हा आम्ही ढोल वाजवत होतो, उत्स्फूर्त उत्साहाने वाजवतो आणि शेजारी लोक शिट्ट्या वाजवत होते, नाचत होते, तेव्हाच कळालं काय आनंद कशात आहे आणि कशात नाही ते.